मध्ये एकदा हलवून बघायची. अशी आपली ही चणाडाळ कोबीची भाजी तयार झाली. छान लागते आणि टिफिनसाठी पटकन होते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. टिफिनला भाजी करायची आहे बघा, कोबीची भाजी करणार आहे मी, पण नुसती कोबीची नाही, चणाडाळ कोबी करणार आहे. आधी कोबी चिरून घेते हा बारीक चांगला. आपण कोबी घेताना नेहमी असा जड असा कोबी घेतो, म्हणजे हे बघा असा पोकळ असला तर तो कोबी नीट चिरता येत नाही. बारीक चिरून घेते कोबी हा मस्त. बारीक छान कोबी चिरला असा. कोबी मी हा अख्खा स्वच्छ धुवून निथळून ठेवला होता थोडा वेळ आणि चण्याची डाळ भिजत घातली बघा. थोडा वेळच घातली, एक तासभर, फार वेळ नव्हता मला. टिफिनला करायची कोबीची भाजी, तर पटकन करायला घेते. टिफिनसाठी जरा कोबीची भाजी सोपी पडते, पटकन शिजते पण. जिरं मोहरी घालते. कांदा घालते बघा, भरपूर कांदा घातलाय, बारीक चिरला होता चांगला कांदा. कढीपत्ता घालते. कांदा थोडासा लालसर होत आला, किंचित जास्त लाल नाही होऊ देत. डाळ घालते चण्याची, त्यात भिजलेली डाळ आहे, ती पण जरा छान परतू द्यायची चांगली. हळद मीठ घालून घेते. हिंग घालते बघा, मीठ घालते.
मी फोडणीतच मीठ घालते कोणत्याही भाजीचं, म्हणजे मग सगळ्या भाजीला ते व्यवस्थित लागतं. कोबी घालते आता. टिफिनला पण होईल आणि आम्हाला पण होईल म्हणून थोडासा मी जास्तच चिरला आहे. कोबीची भाजी जरा चोरटी होते म्हणून मग त्यात चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ घालायची. आमच्याकडे चण्याची डाळ घातलेली आवडते. आता हे बारीक गॅसवर चांगली मऊ शिजू देते. शिजू देते चांगली. मध्ये एकदा हलवून घेते भाजी. शिजली भाजी जवळजवळ 2 मिनटं ठेवते फक्त, पण त्याआधी थोडंसं त्यात मी शेंगदाण्याचं कूट घालते. हे बघा, 1-2 चमचे मी जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट घालते. आम्ही घालतो सुक्या भाजीला शेंगदाण्याचं कूट शक्यतो. 2 मिनटं झाकून ठेवते, झाली भाजी. अशी मस्त कोबीची आणि चणा डाळ कोबीची भाजी झाली टिफिनसाठी. पटकन करू शकतो आपण, इतकंच की चणा डाळ भिजायला पाहिजे. मुगाची चण्याची डाळ भिजली असली की मग छान भाजी होते. हे बघ, कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या रोज रेसिपी बघता येतील.